जननायिका. अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना सिनगी दई, रोहतासगड, बिहार. उराव योद्धा सिनगी दईचं नाव ऐकलं की आपण तिच्या शौर्याने आणि धैर्याने रोमांचित होतो. तुर्कांच्या झालेल्या युद्धात संघटित सैन्य विखुरलं गेलं होतं. अशावेळी सिनगी दई यांनी उराव राज्य ताब्यात घेतले. लढणाऱ्या पुरुष योद्धांनी देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. अशावेळी रोहतासगडचा राजा रोहिदासची कन्या राजकुमारी सिनगीदईने कर्तृत्वाने, शौर्याने, बुद्धिमत्तेने आणि चातुर्याने उराव राज्य सांभाळलं. सिनगीदईने महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी विशू सेंद्रा हा उराव समाजाचा शिकार उत्सव निवडला. सिनगीने या महिला सैन्याच्या मदतीने मुस्लिम तुर्कांच्या हल्ल्यांचा पराभव करून आपल्या शौर्याचं दर्शन घडवलं. आजही उराव समाज शूर योद्धा सिनगीदई यांच्या स्मरणार्थ मुक्का सेंद्रा आयोजित करतो. अशा या अमर हुतात्मा सिनगीदई यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदि शक्ति की कृपा है. सदा से आदि शक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.